एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत मध्ये शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत मध्ये शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच आजच्या तरुणाईला शिवरायांचे विचार आत्मसात करण्याची गरज आहे असे सरपंच यांनी आपल्या भाषणात सांगितले. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सरपंच यांनी कार्यक्रमाला आलेल्या ग्रामस्थाचे आभार मानले. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra, मुख्य संपादक सागर गायकवाड. एरंडगाव खुर्द ग्राम.